नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत तळबीड या गावी सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीस्थळी. सर्वप्रथम आपण तोफेचे दर्शन घेऊन आतमध्ये आलो. आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या फोटोला हार घालून दर्शन घेतले. तिथे असलेल्या भगव्या ध्वजाला हार घालून वंदन केले व आपण पूजेच्या तयारीला लागलो. पूजेची तयारी करून झाल्यावर आपण ध्येय मंत्र व प्रेरणा मंत्र म्हणून पूजा संपन्न केली.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधले तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच मनवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. सरसेनापती श्री हंबीरराव बाजी मोहिते की जय.